सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर इथे माझी देवपूजा चालू आहे. तर मी तुम्हाला अक्कलकोटहून काय काय सामान आणलेलं आहे ते या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तसंच स्वामी महाराजांची मूर्ती आणि हे वटवृक्षाचं झाड वगैरे आणलं होतं. तर गुरुवार आहे, तर गुरुवारीच मी पूजा केली. तर व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट मिळेल. तर इथे श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे ट्रेमध्ये आणि इथं हे वटवृक्षाचं झाड. तर आज मी हे वटवृक्षाचं झाड पूजा वगैरे करून स्वामी महाराजांची इकडं माझ्या शिलाईच्या रूममध्ये ठेवणार आहे, कारण हे मी माझ्या शिलाईच्या रूममध्ये ठेवण्यासाठीच आणलेलं आहे स्वामी महाराजांची. आणि मंदिरात देवघरामध्ये एक ठेवण्यासाठी आणली होती, ती ठेवली मी. तर पूजेसाठी मी साहित्य घेतलं आहे, पंचामृत वगैरे तयार करून घेतलं. तर असं सुंदर असं वटवृक्षाचं झाड आहे, यामध्ये लाईट आहे, तुम्हाला दाखवणारच आहे पुढे पुढे पूजा वगैरे सर्वच. आणि हे कुठे ठेवणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. थोडंसं मी इथं साफ करून घेते हे झाड, म्हणजे धूळ वगैरे असेल तर थोडासा कपडा ओला करूनच. आता तुम्हाला वाटेल हे मातीचं वगैरे आहे, तर तसं काही नाही, मातीचं वगैरे नाही. मला वाटतं हे फायबरमध्ये आहे, हलकंच आहे, जड असं नाही ते. इथे थोडंसं खाली एक वस्त्र ठेवलेलं आहे मी गोट्यावरती. आणि आता स्वामी महाराजांची इथं पंचामृताने आंघोळ घालूया, म्हणजे स्नान घालूया. पूजा करून घेते आता मी. आता जेवढं मला शक्य आहे तेवढं करत आहे बरं का, मला यातलं जास्त काही माहिती नाही. आपण नेहमी देवांना सुरुवातीला पूजे क पूजा करत असताना पंचामृताने स्नान घालतो ना, तसंच मी इथं स्वामी महाराजांना सुद्धा करत आहे, घालत आहे. तर थोडीशी साखर वगैरे टाकली, पंचामृतमध्ये पण टाकलेली आहे. आणून पण आम्हाला दोन तीन दिवस झालं होतं आणि लगेच पुढे गुरुवारच होता म्हणून गुरुवारीच पूजा करायचं ठरवलं. मग पूजा वगैरे करत आहे. सुंदर अशी स्वामी महाराजांची मूर्ती आहे, खूप मस्त वाटतंय. आणि गुरुवार आहे, मलाही उपवासच असतो गुरुवार, मी बारा महिनेच उपवास धरत असते.
आणि दर रविवारी मला जर काही काम नसेल ना तर दर रविवारी मी इथं निलंग्यामध्ये केंद्र आहे स्वामी महाराजांचं, तर संध्याकाळच्या साडेसहाच्या आरतीला मी नेहमी जाते. म्हणजे रविवारी मला इरी वेळेला टाईम नसतो ना, त्यामुळे रविवारी, आणि रविवारी जर जास्त काम असेल तर मग नाही जाऊ शकत मी. श्री स्वामी समर्थ यांना महाराजांना मी इथं आंघोळ वगैरे घालून घेतली, नॅपकिन वगैरे स्वच्छ केलं, पुसून घेतलं आणि मग इथं ओट्यावरती ठेवते असं. तर स्वामी महाराजांची आंघोळ तर झाली, तर आता आपण अष्टगंध लावून घेऊया. व्यवस्थित मध्ये ठेवते मधोमधी. सुंदर असं वटवृक्ष आहे आणि वटवृक्षाखाली स्वामी महाराजांची सुंदर अशी मूर्ती एकदम मस्त वाटत आहे. आता एका व्हिडिओमध्ये एका ताईंनी मला विचारलं होतं व्हिडिओ खाली कमेंटमध्ये, तर कितीला आणलं म्हणून तुम्ही, तर तिथे प्रत्येक ठिकाणी रेट वेगवेगळे होते, कोण कमी म्हणतं कोण जास्त म्हणतं, तर जास्त करून दीड हजारच म्हटले. मग आम्ही काय तर पाच सात ठिकाणी असं विचारलं कितीला आहे कितीला आहे, तर एका ठिकाणी विचारलं आणि तिथे भाव ठरवला. तर हे मला वटवृक्षाचं झाड स्वामी महाराजांसहित बाराशे रुपयाला मिळालेलं आहे. तिथं प्रत्येक ठिकाणी रेट वेगवेगळे आहेत, परंतु मला बाराशे रुपयाला मिळालेलं आहे. आणि दाराला लावायचं कितीला आणलं म्हणून ते पण विचारलं होतं, तर ते एकशे वीसचं आहे. आणि फेटे वगैरे आहेत ना, हे पन्नासचा फेटा आहे, छान असा फेटा आहे. आणि दुसरे छोटे जे आहेत ते चाळीस, त्यानंतर तीस असे रेट आहे तिथं. ही पहा अशी सुंदर अशी लाईट लागते. हे वस्त्र जे पांघरलेलं आहे ना ते मी घरचंच पांघरलेलं आहे, म्हणजे घरीच होतं माझ्याकडे, म्हणून तिथून काही आणलं नव्हतं. असा फेटा लावला, पहा कसं रूप उठून दिसत आहे स्वामी महाराजांचं, एकदम सुंदर असं. तर पूजा वगैरे झाली, आरती करून घेते आणि मग स्वामी महाराजांची मूर्ती थोड्या वेळानं माझ्या शिलाईच्या रूममध्ये ठेवते. अष्टगंध वगैरे लावते. आता मला हे वटवृक्षाचं झाड मला आणि माझ्या मिस्टरांना खूप दिवस झाला आणायचं होतं. पाठीमागं अक्कलकोटला गेलो होतो ना, त्यावेळेस काही आणणं झालं नाही, तर यावेळेस फायनली आणलंच आम्ही. खूप दिवस झालं आणायचं होतं आणि कसं छान दिसते बघा ना तुम्ही, कसं वाटतंय मला कमेंटमध्ये सांगा. अष्टगंध वगैरे लावते. इथे मी लाईट बंद करून घेते, म्हणजे छान असं स्वामी महाराजांची आपल्याला डोळ्यासमोर मूर्ती दिसेल. लाईट लावलं का थोडंसं चमकतं. पहा मस्त असं रूप आहे छान.
तर इथं जास्त करून फुलं नाहीत मिळत, जर कधी मिळालेच तर आणते. उशीर जर झाला मला खाली जायला फुलं आणायला तर नाहीत मिळत, आणि सकाळी लवकर आणले तर मिळतात. तर आरती वगैरे घेते करून मी. तर केंद्रामध्ये जातो ना तिथं असंच आरती ओवाळली जाते, त्यामुळे मी इथं पण अशीच आरती ओवाळली. आणि घरी असं मी रोज करते तर असंच करते मी आरती. तर मला जास्त काही आरती वगैरे हे असं काय असतं तेवढं काही जास्त माहिती नाही, कारण इथंसुद्धा मला केंद्रामध्ये जास्त करून जाता येत नाही आणि माहिती कुठून घ्यावं हे समजत नाही. मग जसं मला समजतं ना त्यानुसार असं म्हणजे बघते ना कधी मध्ये, त्यामुळे मी अशा पद्धतीने करते पूजा वगैरे रोज. इथं पूजा झालेली आहे माझी. पूजा आरती करून झालं की मी रोज श्री स्वामी चरित्र सारामृत वाचत असते. तर रोज तीन अध्याय वाचले जातात. तर इथं वरी पण लिहिलेलं आहे तीन सात दिवसात हे प संपवायचं असतं. एकवीस अध्याय असतात. तर इथं लिहिलेलं आहे तीन अध्याय वाचून पारायण, तीन किंवा सात अध्याय वाचून पारायण करावे असं म्हणून लिहिलेलं आहे. तर हे गुरुवारी चालू करायचं पहिल्या अध्यायापासून ते बुधवारपर्यंत एकवीस अध्याय आपले संपले जातात. आणि जर तुम्हाला तीन दिवसात करायचं असेल तर तीन दिवसात पण तुम्ही करू शकता. म्हणजे गुरुवारी चालू करायचं, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे तीन दिवसात संपून जातात. तर झाली पूजा वगैरे. थोड्या वेळानंतर मी स्वामी महाराजांचं हे वटवृक्षाचं झाड मी माझ्या शिलाईच्या रूममध्ये ठेवत आहे. मला इकडंच ठेवायला आणायचं होतं. चला ठेवते मी आता इथं. तर इथं वरचा एक कप्पा मी रिकामा केलेला आहे आणि इथं थोडं बोर्डपाशी ठेवलेलं आहे मी, कारण इथं लाईट आहे ना, याच्यामध्ये वरी बल्ब आहे, लाईट वगैरे लावायला आपल्याला येतं, त्यामुळे बोर्डपाशीच ठेवलेलं आहे या कप्प्यामध्ये. असं बसत नव्हतं त्यामुळे मी नंतर स्वामी महाराजांची मूर्ती ठेवते. अगोदर लाईट वगैरे लावलं आणि आता ठेवते मी इथं. मुलगी शूट करत आहे व्हिडिओ. मला आज फुलं भेटली नाहीत म्हणून मी तुळशीचा मंजुळा घेतलेला आहे, ठेवते इथं असा. आणि थोडंसं इथं साईडनी सामान ठेवणार आहे, म्हणजे कुंड्या वगैरे छोट्या छोट्या मी यात्रेतून आणल्या होत्या, सिद्धेश्वरच्या यात्रेतून. आमच्या इथे लातूरमध्ये खूप मोठी यात्रा असते शिवरात्रीला, महाशिवरात्रीला. मग तिथून ह्या कुंड्या, थोडंसं डेकोरेशनचं सामान आणलं होते शिलाईच्या रूममध्ये लावण्यासाठी. तर फायनली इथं आता आपल्याला कामाला आलेलं आहे, ठेवलं मी इथं. आणि साईडनी हे जे लावलेले आहेत घंट्या दिसल्यासारख्या, तर असं वाटतंय की ह्या घंट्या वाजतातच, परंतु तसं काही नाही, शोच्या घंट्या आहेत. तर अशा पद्धतीने मी थोडंसं मी आणि माझ्या मुलीने डेकोरेशन थोडंसं केलेलं आहे. साईडनी एक मोर पीस लावलेला आहे, त्यानंतर कुंड्या ठेवल्यात. आता दिवा वगैरे लावून घेते इथं.
अशा घंट्या दिसल्यासारख्या दिसत आहेत तुम्हाला साईडने, खूप मस्त वाटते ना. कसं वाटतंय सांगा बरं का नक्की कमेंटमध्ये. तर मग आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.